हे बघा, हा आपला किती आहे?
चोवीस.
चोवीसचा आपण एक समजू, ठीक आहे. हा आपला पूर्ण एक, ठीक आहे.
एक.
तुम्हाला माहिती आहे याच्यात किती आहे?
चोवीस.
चोवीस. याचे समजा आपण दोन भाग करायचे म्हटलं तर एकात किती येतील रे?
बारा. बारा.
करा, कर ग, दोन भाग कर बरोबर आले का बघ त्याच्यात बारा. हा, म्हणजे त्याचे आपण दोन भाग केले तर ते आपण कसे लिहितो? One by two, one numerator two.
Two. Two denominator.
हा, आता समजा ह्याला आपण दोननी गुणलो, हा, तर तुम्हाला माहिती आहे दोन म्हणजे काय? एक बाय दोन, one numerator two denominator plus one numerator two denominator, बरोबर आहे. गुणीला दोन म्हणजे ती दोन वेळा बेरीज, बरोबर ना? गुणाकार म्हणजे ति तितक्या वेळा बेरीज.
बेरीज.
बघा बरं मग आता हा एक आहे, हा आणखीन असा एक, हा किती झाले आता हे आपला
चोवीस. एक पूर्ण.
एक पूर्ण झाला. झाला का एक पूर्ण?
हो.
बघा बरं मग याला आपण असं लिहितो का, एक पूर्ण, हो ना? आणि तुम्हाला बेरीज कशी करायची माहिती आहे, काय करता तुम्ही? समच्छेद आहे, हा, त्याच्यामुळे दोन खाली आणि वर एक अधिक एक बरोबर दोन, टू न्यूमरेटर टू डिनॉमिनेटर, आणि टू न्यूमरेटर टू डिनॉमिनेटर म्हणजेच आपला हा पूर्ण, हो ना, एक पूर्ण, बरोबर आहे.
डिनॉमिनेटर.
हा, आता आपण ह्याचे समजा तीन भाग केले, करा तीन भाग, किती येतील एकात? आता तीन भाग करा, ठेवा. एक पूर्णचे आपण किती भाग करतोय?
तीन.
तीन. म्हणजे या एका भागाला आपण काय म्हणतो मग? One numerator. तीन भाग केले तर आता किती डिनॉमिनेटर म्हणावं लागेल?
Three.
Three denominator, हो ना? हा, आता समजा ह्याला आपण वन बाय टू नि गुणायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे
One by two नी गुणायचं आहे.
म्हणजे ह्या भागाला आपल्याला काय करायचं आहे परत वन बाय Two, काय करायचं आहे गुणीला वन बाय टू करायचं आहे.
Two. One by two.
वन बाय टू म्हणजे माहिती आहे तुम्हाला, ह्याचे आपल्याला ह्याचे दोन भाग करायचे. आता कशाचे? ह्या एका भागाचे. आपले हे ती, तीन भाग झाले ना, मग आता ह्या एका भागात किती आहे सांगा बरं?
किती आहे एका भागात?
आठ.
आणि ह्याचे आपल्याला वन बाय टू करायचे आहे, म्हणजे काय करायचे? ह्याचे समान दोन भाग करायचे आहे. ठीक आहे. ह्याचे समान दोन भाग म्हणजे काय? चार. बरोबर आहे, चार. मग आता हा चार हा या पूर्णाच्या कितवा भाग झाला सांगा बरं रे. चोवीस होते आपले पूर्ण. समजा हेही आपण ह्या दोन दोन भाग करून पाहिले, हा, तर किती भाग झाले रे मग? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
बरोबर आहे. One numerator three denominator multiply by one numerator two denominator, म्हणजे ह्या आपल्या पूर्णचा जो आपला तिसरा भाग होता होता तिसऱ्या भागामध्ये किती होते आपले?
Denominator two denominator. हो.
आठ. आठ होते ना.
हो.
त्याचे आपण समान दोन भाग केले, वन बाय गुणीला वन बाय टू आहे म्हणून, हो ना. ह्याचे आपण समान दोन भाग केले तर एका भागामध्ये किती आले?
चार.
चार आले. आणि हे चार म्हणजे सम आपल्या सगळ्या भागात पूर्ण भागाचा कितवा भाग?
सहावा.
सहावा भाग. म्हणून आपलं उत्तर काय आलं? One numerator six denominator.
One denominator, six denominator.
ठीक आहे. आपण इथेही पाहिलं काय आलं उत्तर आपलं, वरच्याचा आपण गुणाकार केला हो ना. इथेही बघा याच्यासारखं one by two into two by one. हा, टू नुसतं टू म्हणजे तुम्हाला माहिती आहे टूच्या खाली काय असतं? डिनॉमिनेटर नेहमी ऑलवेज काय असतो?
One. One.
One असतो कोणत्याही संख्येचा, हो ना. मग जर आपण इथे गुणीला केलं तर काय केलं होतं इथे, काय आलं होतं आपल्याला? टू बाय टू आलं होतं.
हो.
म्हणजेच न्यूमरेटरचा गुणाकार वन इंटू टू आणि खाली डिनॉमिनेटरचा गुणाकार केलं होतं आपण असा. मग इथे पण आपलं तसंच आलं, one numerator three denominator into one numerator two denominator बरोबर थ्री इंटू टू सिक्स आणि वन इंटू वन वन.
Denominator. One.
समजलं?